तांबडं फुटायलाच आल्यालं आणि इतक्या भल्या पाट्याचं सायरन वाजवीत धुळा उडवीत गावच्या एसीच्या आत दवाखान्याची गाडी शिरली. तशी समधी आंबेवाडी खडबडून जागी झाली. शंभर दीडशे उंबऱ्याचं बारकसच गाव, लोक बी साधी सरळ. थोडी मोजकी लोक सोडली तर बाकी समजा गाव शेतात राबणाराच होता. गावात अँब्युलन्स आली, गावात अँब्युलन्स आली, अरे आज कोण गावला वाटतं, असा एकच गलका उडल्याबरोबर भीतीनं समध्या गावाचा थरकाप उडाला. त्या कोरोनामुळं गावातील मुंबईसनं आलेली पोरं साळत उतारली होती. सायरनच्या आवाजासरशी दळव्याची सुभद्रा म्हातारी खाडकन हातून हातून उठून बसली. जवळच निजल्या सातवीची परीक्षा दिलेल्या नातीला बी उठवलं. अगं ये संगे उठ, गावात डागदरच्या गाडीचा आवाज येतो या, उठ बेगीन, बघ कोण गावला आज. दोघींच्या बी काळजाचं पाणी पाणी झालं. त्याला कारण बी तसंच होतं. म्हातारीचा मुंबईसनं आलेला नातू साळत उतरला होता. तशी साळा लय लांब नव्हती, गावच्या टोकालाच म्हातारीचं घर आणि साळा बी जवळच होती. नातू मुंबईसनं आल्यापासून रोज म्हातारी डबा नेऊन साळाच्या कट्ट्यावर नेऊन ठेवत होती. नातवाला लांबूनच डोळे भरून बघत होती. सारा गाव त्या राक्षसाच्या भीतीखाली जगत होता. कधी परसाकडनं आल्यावर हात न धुणारी लोक आता धादा यायला हात धुत होती. कालेच्या पोरीवाणी तोंडाला मुस्क बांधून हिंडत होती. बांधून घातलं तरी घरात न राहणारी माणसं आज काम असलं तरच घराबाहेर पडत होती. चावडीजवळचा पार सुना पडला होता. बायकांच्या राखुंडीच्या गप्पा बी सपल्यात जमा होत्या. घोळक्यानं येणारी लोक आता साळातल्या पोरावानी एका ओळीत उभं राहून कामधंदा करत होती. एकमेकापासून दूर राहत होती. गाव तसा चांगला, पण या करुणामुळं पांगला होता. थोड्या वक्तानं काही गावातील पोरं आरडत सुटली. अरे दळव्याचा दिन्या गावला, दिन्या पॉझिटिव्ह निघाला, वाट लागली रे. पाठीमागनं संगी बी वरडत आली, आजे दादाला नेला गाडीत घालून, मला भेटू बी दिलं नाही, गाडी सुसाट पळवली. आणि संगीनं जोरात हंबरडा फोडला. म्हातारीच्या पायाखालची जमीन सरागली. उभ्या गल्लीनं म्हातारी साळकडे आरडत सुटली. अरे ये करुणा मेल्या, रोगाचा तडाखा येऊ दे तुझ्यावर, पटकी आली तुला, घाला पडू दे रे तुझ्या जन्मावर, तुझा मोळा मोडू दे की तिकडे चायनात, इस्तू पडू दे तुझ्यावर, तुझं वाटोळ वाटोळ होऊ दे, तुला भरू दे रगत पिती, डबरा भरला तुझा, मर जा की खप जा की तिकडे चायनात, का आमच्या पोरा बाळावर जीवावर उठलास? म्हातारीचा कालव्याने सारा आंबेवाडी गाव गोळा झाला. पर म्हातारीचाच नातू गावला म्हटल्याबरोबर म्हातारीजवळ कोणी बी जायला बघिना. लांब उभं राहून जो तो चुकचुकत होता, म्हातारीसाठी हळहळत होता. बाया बाकड्या कोरोनाच्या नावानं हातबोट मोडत होत्या.
बिचारी म्हातारी पुराच्या टायमाला तगडा लोक आणि सून गमावली म्हातारीनं, आणि आता ह्यो नातू. देव बी कशी एका एकाची परीक्षाच घेतोया. अरे र बिचारा पोर आई बा गेल्यावर शाळा सोडून मुंबईला हॉटेलात कामाला गेलं होतं. चार पैक बी भणीला आणि आजीला धाडणार होतं. गिरणी भरली त्या चायनावाल्यासनी, कधी सळलं व्हायचं नाही त्यांचं. पोराला काय झालं तर तळतळाट लागेल बघ म्हातारीचा त्या चायनाला. असं व्हायला नग होतं. पोरग गरीब गाय, भाजून बी पेरलं त्या करुणाचं. मुस्क बांधून बांधून नाक चपटी व्हायची गत झाली या. मुर्दा बशिवला त्या करुणाचा चायनाच्या भित्ताडा संग. राबून बी खाऊ देत नाही गोरगरीबाला. त्या चायनाची ती भीत कधीशी पडल आणि त्याचा सांगावा मला कधीसा येईल. आमचं हिकडचं रोग बरं, जाऊन कडाडा भेटाय तर येतंय, गळ्याला पडून रडाय तर येतंय, पण शिवा असला कसला रोग माणसाजवळ मरताना बी जाऊ देत नाही. जी ती लांबूनच पुटपटत होती, पण जीवाच्या भ्यान कोण बी म्हातारला गप्प करायला मोहरं जाईना. म्हाताऱ्यानं सुरकुतलेल्या तोंडावरच्या डबडबलेल्या डोळ्यानं गावकऱ्यांकडे बघितलं. ह्योच काय तो गाव जो पुराच्या टायमाला माझ्या संगट होता, मला मदत करीत होता? ह्योच काय तो गाव ज्या गावानं पट्टी काढून माझ्या नातवाची दहावीची शाळा पुरं केली होती, माझी नड भागवली होती? ह्योच काय तो गाव लागल त्या गोष्टीला मला पैसे पुरवित होता, माझ्या फाटक्या संसाराला ठिगळं जोडीत होता. म्हातारी झारक्यान भूतकाळात शिरली. नऊ दहा महिन्यांपूर्वीची गोष्ट. चारी बाजूला पुरानं थैमान घातलं होतं. त्या पुरानं म्हातारीच्या लेकाचा आणि सुनचा बी बळी घेतला होता. तालुक्याला गेलेला लोक आणि सून जी गेली ती गेली. गावकऱ्यांच्या डोळ्या देखत पूल तुटून वाहून गेली होती. दहावीतला दिन्या आणि सातवीतली संगी दोन लेकरं म्हातारीच्या होट्यात सोडून लेकाना आणि सुननं गंगत समाधी घेतली होती. सारा गाव हळहळला होता. गावचं सरपंच, पोलीस पाटील आणि काय बाय मोरक्याने मिळून म्हातारला आधार दिला होता. दोन्ही बी नातवंडाच्या शिक्षणाचा खर्च गावच्या जोशी गुरुजींनी उचलला होता. पर पोरग अभ्यासात मट्ट असल्या कारणानं दहावीची परीक्षा झाल्यालगत त्याच्या मामानं त्याला मुंबईला नेलं होतं. वळखीच्या दोस्ताच्या एका हॉटेलात पोरग कामाला लावलं होतं. अभ्यासात ढ असलं तरी बी पोरग गुणाचं होतं, इमानदारीनं काम करत होतं. कधी मधी जावडेकरांच्या संत्याच्या फोनावर फोन बी करत होतं. आजीची व भणीची चौकशी करत होतं, आपली खुशाली कळवत होतं. आजी गावभर नातवाचं कौतिक सांगत फिरत होती. म्हातारीचा उरला सुरलेला जीव या पोरातच होता.
पर पोरग जाऊन पोचतं न पोचतं तो करोना आला आणि सगळीकडे सरकारनं बंद पुकारला होता. सारी मुंबई टाळेबंद झाली होती. पोरग एका खोलीतच अडकलं होतं. खायचे प्यायचे वांदे झाले तसं कट्टाळून पोटातल्या भुकेपोटी एका दोस्ता संगती त्यानं पायी चालत गावाचा रस्ता धरला होता. आठ दिवसापूर्वीच पोरग गावात आलं होतं. तोवर गाड्या चालू झाल्यामुळे अजून बी काही बाई मुंबईची लोक गावात आली होती. गावकऱ्यांनी एका मतानं समध्यांना साळत ठेवलं होतं. सारा भूतकाळ म्हातारीच्या नजरेमोर दिसत होता. साळमोर आरडून आरडून म्हातारीचा आवाज फुटन असा झालेला. आत्तापर्यंत कोपऱ्यात उभा राहून बघत उभारला म्हातारीच्या लेकाचा मैतर पवाराचा रंजादा झोकांड्या खात मोहरा आला. लेवल लावून असल्यामुळे त्याला अडवायची बिशात कुणाच्यात नव्हती. थोडा लांब उभा राहून म्हातारीवर ओरडला, ए म्हातारे, गप्पू आणि तोंडमीठ, काय बी होणार नाही तुझ्या नातवाला. हो, तो हिंदुस्थानी आहे, पेजन पोसलेला इटली अमेरिकन काय चायनीज नाही. एक करडी नजर गर्दीकडे बघित रंजादा ओरडला, काय रे तो फोन बारा तास ओरडतोय ना वा? रोगाबरोबर लढा, रोग्याबरोबर आणि त्याच्या घरच्या बरोबर नाही. गर्दीतली बाया व बापया आता थोडं अंतर ठेवून म्हातारीजवळ पुढे सरकली व म्हातारीची समजूत काढू लागली. साळाच्या कट्ट्याच्या आत अंतर ठेवून उभा राहिलेली क्वारंटाईन झालेली पोरं बी आता बोलू लागली. दिन्याबरोबर दिन्याच्या खोलीत राहणारा यादवाचा राख्या बोलला, आजी काय बी होत नाही बघ दिन्याला, मर्दगडी आहे तो, रोज पहाटे योगासन व्यायाम करायचा, दंड बैठका काढायचा. उच्च शिक्षित व परदेश दौरा करून आल्या मोहित्याचा रोहित बोलला, अहो आजी, चौदा फेब्रुवारीला मी लंडनमध्ये व्हॅलेंटाईन डे साजरा केला आणि चौदा मार्च पासून चौदा दिवस मुंबईत आल्यावर ते आत्तापर्यंत क्वारंटाईन डे साजरा करतोय. काय करणार, आलिया भोगाशी असावे सादर. त्याला मध्येच अडवत चव्हाणाचा सोन्या बोलला, अरे गप की मर्दा, म्हातारला काय घंटा करतोय तुझा डे, योळ नाही वकोत बसतोय आपला काय बी घोकत. आत्तापर्यंत गप्प उभा असलेला व मुंबईत स्वतःचं घर, चांगल्या पगाराची नोकरी असलेला जोशी गुरुजींचा संजय बोलला, अहो आजी भिवू नका, होईल सगळं ठीक. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सरकार खूप काही करत आहे. त्या पोरानं हात वर करून अडवत जाधवाचा सदू काका ओरडला, अरे ये गप बसा, म्हण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हे केलं, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ते केलं, बघतोय आता महिना दोन महिना होईत आलं, बातम्याच बी तेच सांगत्यात, पेपरात बी तेच लिहित्यात. मी म्हणतो मुंबईतच त्या कोरोनाच्या पार्श्वभागावर लाथ मारून त्याला चीनमध्ये हाकलून द्यायचा का नाही? घेऊन आल्या तिकडे आम्हासनी धावायला.
काकाच्या रागासरशी सारी क्वारंटाईन पोरं चिडचूप झाली. जोशी गुरुजी बोलले, आजी घाबरू नका, रोग झाला तरी भारतात मृत्यूचं प्रमाण खूप कमी आहे. जवळजवळ नव्वद टक्के लोक वाचतात या रोगातून. त्यांना मध्येच अडवत दिन्याचा खास मित्र जावडेकराचा संत्या बोलला, वय आजी, आणि त्या नव्वद टक्क्यात आपला दिन्या शंभर टक्के आहे बघ तू. गावड्याच्या विजानं बी त्याला री ओढली. आजे, शो भारत आहे भारत, इथं आठ वर्षाच्या, सहा महिन्याच्या, दोन महिन्याच्या, इतकंच काय दोन दिवसाच्या मुलानं ते कोरोनावर मात केली आहे. आमच्या पुढ्यात ह्यो कोरोना की झाड की पत्ती, त्याचा पत्ताच कट करणार बघ दिन्या, तू उगा भिवू नकोस. पोलीस पाटील, सरपंच, गावचं पुढारी व गावातल्या काही बायांनी म्हातारीची समजूत काढून तिला घरी पाठवली. महिना संपत आला. म्हातारनं धरणीला अंग टाकलं होतं. देवाचं नाव घेत संगी एक एक दिवस मोजत होती. आणि एक दिवस पुन्हा गावात तोच सायरनचा आवाज काढत अँब्युलन्स शिरली. पुन्हा भीतीच्या सावटाखाली समजा गाव साळच्या मोहर गोळा झाला. आपापसात लोक आज कोण गावला असल अशी कुजबुजत होती. तोवर गावातील तरणी पोरं फुलांचा हार तूर घेऊन टाळ्या हलगी ताशा वाजवीत गाडीच्या बाजूला उभी राहिली. लोकांना कळना काय चाललंय काय गावात. गाडीचा दरवाजा उघडला आणि तोंडाला मुसकं घातलेला दिन्या खाली उतारला. त्यावेळेला पोराने जोरांचा टाळ्यांचा कडकडाट केला. वाजत गाजत पोरं दिन्याच्या घरच्या वाटेला निघाली. सुभद्रा आजीच्या दारात जाऊन लंडन रिटर्न रोहित ओरडला, आजी उठ, पहा कोणालाही, Dinesh is back to home. Santya दात वट खाऊन व असल नसल ती समधी ताकद लावून जोरात हलगी वाजवीत होता, कारण त्याचा जीवाचा मैतर घरी सुखरूप आला होता. जोशी गुरुजींचा मुलगा कधी नव्ह ते हलगी ताशाच्या तालावर डान्स करत होता. सारा गाव आनंदात न्हात होता. पवाराच्या रंजादाने भरल्या डोळ्याने दिन्याकडे नजर टाकली आणि हातातली बाटली दूर झाडीत फेकून दिली कायमची, आणि जोरात ओरडला, म्हातारे ओढ, घे मीठ मोहऱ्या, टाक उचलून दे यावंडा. त्या कोरोनाच्या पार्श्वभागावर लाथ हाणून त्याचा पुरा सुपडा शाप करून आपला आपला दिन्या गावात परत आलाय.